श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. अगदी थोड्याच दिवसात आपण दोन हजार चोवीस या नवीन वर्षात पदार्पण करणार असून हे येणारे वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिना हा देखील पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. घरोघरी या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची स्थापना केली जाते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्यावरची सर्व दुःख संकट दूर व्हावीत म्हणून या गुरुवारी माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जितके गुरुवार येतील, म्हणजे चार गुरुवार येत असतील किंवा पाच गुरुवार येत असतील, तर या गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, उपवास केला जातो, व्रत केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं. साधारणतः मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार येतात, पण यंदा पाच गुरुवार आलेले असून आपल्याला किती गुरुवार हे महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, त्यामुळं हे महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं किंवा नाही करायचं, तर आपण आज या व्हिडिओमध्ये या शेवटच्या गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असल्यामुळं आपण या गुरुवारी उद्यापन करावे की नाही करावे याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी उपवास पूजा मांडणी करावी का, त्याचबरोबर जर महिलांना मासिक पाळी आली किंवा इतर कोणतीही अडचण आली तर उद्यापन कधी करावे याविषयीची, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहावा, आपल्यावरची सर्व दुःख संकट दूर व्हावेत, अडचणी दूर व्हाव्यात, तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची संपत्ता व्हावी यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी स्त्रिया महालक्ष्मीचे व्रत करत असतात. माता लक्ष्मीची पूजा केली जाते, व्रत केलं जातं, उपवास केला जातो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी या माता लक्ष्मीकडे प्रार्थना केली जाते आणि या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं.
तर अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजेच पाचवा गुरुवार येत आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील येत आहे. आता अनेक जणांना, अनेक महिलांना प्रश्न पडला आहे की या दिवशी अमावस्या आहे तर उद्यापन करावे किंवा नाही किंवा पूजा मांडणी करावी का नाही. तर या दिवशी देखील आपल्याला पूजा मांडणी अवश्य करायची आहे. अनेक वेळा असं होतं की मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत असते आणि यामुळं अनेक महिला या दिवशी व्रताचं उद्यापन करत नाहीत. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपण दिवाळीमध्ये जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो तर हे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येलाच येत असतं. तसेच या दिवाळीमध्ये जे लक्ष्मीपूजन आपण करतो तर ही वेळ अमावस्येच्या काळामध्येच येत असते आणि आपल्याला जे वेळ दिलेले असते तर त्या वेळेमध्येच आपण हे लक्ष्मीपूजन करत असतो. मग जर आपण या दिवाळीमध्ये अमावस्येच्या दिवशी अमावस्येच्या काळातच जर लक्ष्मीपूजन करत असू तर या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन या अमावस्येच्या दिवशी आलं तर आपण का करू नये? तर ही चुकीची समजूत आहे. तर आपण या दिवशी अमावस्या असेल तरी देखील आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन अवश्य करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यातील इतर जे चार गुरुवार आहेत तर त्या गुरुवारी ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीच्या उपवास केला, पूजा केली, मांडणी केली, व्रताचे विधी केले तर त्याचप्रमाणे आपल्याला या शेवटच्या गुरुवारी देखील विधिवत माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरी सात सुवासिनींना किंवा सात कन्यांना बोलवून त्यांचा मानपान देखील अवश्य करायचा आहे आणि या दिवशीच आपल्याला या व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चार गुरुवार हे व्रत केलं तर त्याचप्रमाणे आपल्याला पाचव्या गुरुवारी देखील अशाच पद्धतीने हे व्रत करायचं आहे. आता हे गुरुवारचे म्हणजे शेवटच्या गुरुवारचे उद्यापन करत असताना जर महिलांना मासिक अडचण आली किंवा सूतक आलं किंवा इतर कोणतीही जर अडचण आली तर त्या गुरुवारी आपण उद्यापन करायचं नाही, तर त्याच्या पुढच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. जर तुम्हाला मासिक पाळी जर आली असेल तर तुम्ही या दिवशी इतर कोणाकडूनही ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. जर सूतक असेल तर तुम्ही केली नाही तरी देखील चालेल, परंतु जर मासिक पाळी असेल तर इतर कोणत्याही महिलांकडून आपण ही व्रताची किंवा कोणाकडूनही व्रताची मांडणी करून घेऊ शकता आणि पुस्तक वाचून घेऊ शकता, परंतु या दिवशी उपवास आपल्यालाच करायचा आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी जर तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल किंवा जर इतर कोणत्या कारणामुळं तुम्हाला जर या गुरुवारी जर उद्यापन करायला जमणार नसेल आणि हे जर तुम्हाला चौथ्या गुरुवारी जर माहीत असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी देखील हे उद्यापन केलं तरी देखील चालू शकतं. जर तुम्हाला कोणती जर अडचण नसेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी करायचं आहे आणि जर कोणती अडचण असेल तर ही चौथ्या गुरुवारी केलं तरी देखील चालेल. जरी आपण मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी जरी उद्यापन केलं असेल तरी देखील आपल्याला पाचव्या गुरुवारी उपवास हा अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि आपण जे काही आपल्या जेवणासाठी भोजनासाठी केलं असेल तर त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाचव्या गुरुवारी हा उपवास सोडायचा आहे.
तसेच शक्य असेल तर कथा देखील आपल्याला वाचायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा पाचवा गुरुवार करायचा आहे. फक्त या दिवशी आपल्याला व्रताची मांडणी करायची नाही, बाकी आपल्याला ज्याप्रमाणे आपण चार गुरुवार माता लक्ष्मीची उपासना केली, आराधना केली त्याप्रमाणेच आपल्याला करायचं आहे. आणि जरी आपण बाहेरगावी जरी गेलो असेल तरी देखील आपण मनामध्ये लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, तर ही अमावस्या संध्याकाळी पाच वाजता संपणार आहे आणि त्यानंतर पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला या शेवटच्या गुरुवारी ही अमावस्या संपण्यापूर्वीच हे उद्यापन करायचं आहे. जर तुम्हाला अमावस्या संपण्यापूर्वी जर हे उद्यापन करणं शक्य झालं नाही तर त्यानंतर येणाऱ्या पुढच्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. शक्यतो आपल्याला पाच वाजायच्या अगोदरच हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीचे विधिपूर्वक पूजन करायचं आहे, व्रत करायचे आहे, पूजा मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील अवश्य करायचं आहे. कन्यांचा मानपान करायचा आहे, सुवासिनींचा मानपान करायचा आहे. त्याचबरोबर हे माता लक्ष्मीचं व्रत करत असताना, उपवास करत असताना आपल्याकडून कळत न कळत काही जर चुका झाल्या असतील तर त्यासाठी माता लक्ष्मीकडे आपल्याला माफी मागायची आहे, प्रार्थना करायची आहे. आपल्यावरती सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी आणि अशा प्रकारे आपल्याला हे पाचही गुरुवार माता लक्ष्मीचे विधिवत पूजा करायची आहे, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर जर आपल्याला जर हे व्रत करत असताना किंवा उद्यापन करत असताना जर मासिक अडचण आली किंवा सूतक आलं किंवा इतर कोणतीही अडचण आली तरी कोणतीही मनामध्ये शंका कुशंका न ठेवता आपण तो गुरुवार सोडून पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी देखील चालेल. परंतु जर मासिक पाळी असेल तर आपण कोणाकडूनही आपल्या घरामध्ये ही पूजाविधी करून घ्यायची आहे, या व्रताची मांडणी करून घ्यायची आहे, परंतु उपवास मात्र स्वतःलाच करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर अगदी मनापासून जर माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली शेवटच्या गुरुवारी कोणतीही मनामध्ये शंका न ठेवता जर तुम्ही या व्रताचं उद्यापन केलं तर माता लक्ष्मीचा नेहमी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कृपाआशीर्वाद राहणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे आणि घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील चार गुरुवारी माता लक्ष्मीचं विधिवत पूजन करून व्रत करून शेवटच्या गुरुवारी पाचव्या गुरुवारी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी या गुरुवारचं उद्यापन अवश्य करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या सुखासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.